साहेब हे आपल्याला काही गोष्टी आप, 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 आपल्याशी हितगुज करतील, आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करतील, मी त्यांना विनंती करतो. श्री ज्ञानेश्वर मिडगुले साहेब.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै वसंत विद्यालयाच्या सर्व गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिटकुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, फळाफुलांचा मळा पाहिजे, फळाफुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात मंदिरं कमी असली तरी चालतील, पण एक सुंदर अशी शाळा पाहिजे. अशा सुंदर अशा तुमच्या वसंत विद्यालयाच्या सर्व गुणीजनांना परत एकदा नमस्कार. ज्ञान दिल्याने ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे. सुंदर अशा वसंत विद्यालयाच्या तुम्हा गुणी सुंदर अशा मुलांना मी थोडस काहीतरी सांगण्यासाठी पुण्यावरून आलोय. तर आमच्या सत्तर पेक्षा तुमची पस्तीसची पिढी हुशार आहे, पस्तीस पेक्षाही ही दहा बारा सतराची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली सर, ही जरा जास्तच हुशार आहे. जे चांगलं जे चांगलं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी ते डोक्यामध्ये घेत नाही. दुसरा एक विषय आहे, बऱ्याचशा मुलांना असं वाटतं, अरे आम्ही मराठी शाळेत शिकतो, आम्ही गरीबाचे, आम्ही कमी हुशार, मी बुटका, मी काळा, मी गोरा, मी कसा मोठा होणार? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार हा विश्वास देण्यासाठी मी मुक्ताई विश्वसेवा प्रतिष्ठानतर्फे तुमच्या समोर उभा आहे. बऱ्याच वेळाला काय होतं, आपण कोणत्या घराण्यात जन्मलो, देवानं आपल्याला कोणता रंग दिला, देवानं आपल्याला किती उंची दिली हे आपल्या हातामध्ये नसतं. पण जन्मल्यानंतर तो महत्वाचा प्रवास शिक्षण, ते शिकून सवरून कसं मोठं व्हायचं हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? दोन. एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण, क्षणाक्षणाला शिकायचं असतं, आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, प्रत्येक सुविचारामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला विचार घेऊन जगण्याचा, वागण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. बघा, आपल्या भारताच्या राष्ट्रपतींचं नाव काय मुलींनो?
द्रौपदी मुर्मू. त्या कोणत्या जाती जन्मल्या? आदिवासी समाजात. त्यांचा कलर गोरा होता का? अहो, त्यांच्या जीवनात तितकं दुःख, वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी त्यांचे आई वडील खदानीत गाडले आणि मग अनाथ आश्रमात शिकल्या. कुणाचा आधार नाही, कुणा त्यावेळेला मोबाईल नव्हता, टीव्ही नव्हता, तुम्हाला फसवणारं कोणतंही साधन नव्हतं. त्यांनी इतकं मन लावून अभ्यास केला, शेवटी मास्टर डिग्री पर्यंत त्या कॉलेजमध्ये पहिल्या होत्या. आणि मास्टर डिग्री नंतर त्यांच्याजवळ सहा डिग्री आहेत, म्हणून त्यांना पंतप्रधान बनवलं. त्यांचा पंतप्रधान बनवलं ते त्यांचा रंग पाहून नाही, जात पाहून नाही, त्यांचं टॅलेंट पाहून. मग आपल्या रूपावर काय नसतं. दुसरे आपले पंतप्रधान ए पी जे अब्दुल कलाम, माहित आहे नाव तुम्हाला? अहो, त्यांना तर त्यांना तर घरी इतकी गरिबी होती, लहानपणी खाण्याची व्यवस्था, चार पाच भावंड, अगदी सहा सात पहिल्या वर्षापासून पहिलीत गेल्यापासून ते पेपर टाकायचे. पेपर टाकता टाकता एखादा पान उरलं, एखाद्या रद्दीतले ते लेख वाचायचे आणि लेख वाचल्यानंतर लेख वाचता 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 त्यांना प्रेरणा मिळाली, अरे आपणही काहीतरी करावं. आणि मग त्यांनी असा प्रयत्न केला, इतके लेख वाचले, इतकं संशोधन केलं आणि भारताचा पहिला missile man A P J Abdul Kalam आणि राष्ट्रपती, त्यांनाही मुलं आवडत होती, जशी चाचा नेहरूंना आवडत होती. चाचा नेहरू म्हणायचे, मुलं म्हणजे कुठली फुलं? देवाघरची फुलं. अहो, देवाघरची फुलं नाहीत, तुम्ही देव आहात, पण तुम्हाला माहित नाही तुम्ही देव आहात ते. तुम्हाला कल्पना नाही तुमच्यातल्या सामर्थ्याची, तुम्हाला कल्पना देण्यासाठी आलो आहे. आपल्या देशाची लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटीच्या वर पोहोचते असताना आपल्या देशात देशात एक म्हण आहे, तेहतीस कोटी देव. तेहतीस कोटी देव कोणते कोणते म्हणाल तर बालवाडीपासून मास्टर डिग्री पर्यंत जे निष्पाप, निरपेक्ष, सात्विक, निर्भय वृत्तीचे तुम्ही विद्यार्थी आहात ना, तुम्हीच खरे देव आहात. सरकारी आकडेवारी विद्यार्थ्यांची बरोबर तेहतीस कोटी आहे आणि तोपर्यंत तुम्ही निष्पाप आहात, निर्भेळ आहात, तुम्ही देव आहात. ना रावळी ना रावळी ना देवळी, ना रावळी ना देवळी, ना कोणत्या विटेव, विद्या मंदिरात साक्षात तेहतीस कोटी देव तुम्हाला वंदन करण्यासाठी, तुमच्या पाया पडण्यासाठी आलोय. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, आयुष्यामध्ये शिक्षणाची संधी एकदाच मिळते. काय होतं, एखादा मुलगा दोन चार दिवस मामाच्या गावाला जातो, आमच्याकडे एखादा मुलगा पाटलांचा बैलगाडा जातो, तिकडेच राहणं करतो, चार दिवस शाळा बुडते आणि शाळा बुडल्याच्या नंतर ऑटोमॅटिक तो मुलगा त्याचा पोर्शन मागे राहतो. ही जीवनाची शर्यत जिंकायची असेल तर त्या सशाच्या आणि कासवाच्या गोष्टीप्रमाणे तुम्हाला त्या कासवाप्रमाणे नियमित रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होणार आहे. तुमच्यातला प्रत्येक जण एक नाव बघा, पीटी उषा कोण होती?
पीटी उषा नाव ऐकलंय तुम्ही? कोण होती? धावपटू ती काय एकदम नाही झाली. अहो तिला तर पाचवी सहावी पर्यंत अभ्यासाचा कंटाळा. ती अर्धा दिवस अर्धा दिवस ती शाळेमध्ये जायची, अर्धा दिवस ती शाळेमध्ये जायची, अर्धा दिवस दांडी मारायची. त्याला शिकायचंच नव्हतं. मग काय झालं, शाळेतल्या शिक्षकांना अरे ही पोरगी आठ आठ दिवस गैरहजर राहते, शिक्षकांना शोधण्यासाठी पाठवला. शिक्षक सायकलवर निघाले. तामिळनाडूतल्या खेडेगावातली मुलगी ती कुठं होती तर डोंगराच्या कडेला, रस्त्याच्या कडेला शेरडे चालत होती. आणि तिनं पाहिलं, सर मला शोधायला आले, सर मला शोधायला आले म्हणल्यावर ती भ्यानं ते धुमसकाट पळाली बाजूच्या डोंगरावर, इतकी वाऱ्यानं पळाली, वाऱ्यासारखी पळाली. ते गुरुजी पाहतच राहिले, पाहतच राहिले, डोंगराच्या माथ्यावर जाऊन बसली. गुरुजी माघारी गेले, गुरुजी माघारी गेले आणि गुरुजी त्यांनी तिच्यातला गुण हेरला. तुम्हाला कमी मार्क असले तर काय घाबरायचं नाही, कमी मार्क असले तर अनेक तुम्हाला प्रवाह आहेत. एक पदक मिळालं तर कोट्यावधी रुपये मिळतात. ती पीटी उषा शाळेत येत नव्हती. गुरुजी दुसऱ्या दिवशी सकाळी गेले, तिच्या वडिलांना सांगितलं त्याला शाळेत पाठवा. शाळेत घेऊन आले आणि शाळेत घेऊन आल्याच्या नंतर पहिल्याच दिवशी तिच्या आवडीचा खेळ ठेवला. रनिंग ग्राउंड होतं इथून तर त्या बिल्डिंग इतकं सगळ्यात पाचवी ते दहावीच्या मुलांची स्पर्धा लावली पळायची. आणि त्या स्पर्धेमध्ये ते दीडशे मुलींनी मुलांनी भाग घेतला, पण त्या दहावीच्या मुलीपेक्षा ती मुलगी पहिल्या नंबरने पळाली, तिचा पहिला क्रमांक मिळाला. गुरुजींनी तिला दहा रुपये बक्षीस दिले. त्यावेळेला दहा रुपये म्हणजे फार होते. दहा रुपये बक्षीस दिले, त्याला थोडा उत्साह वाटला आणि मग ती शाळेत यायला लागली, शाळेत यायला लागली. आणि मग तालुका पातळीवर महिन्यानंतर स्पर्धा होती. गुरुजींनी तिची प्रॅक्टिस घेतली आणि तालुक्यामध्ये ती मुलगी पहिली आली, अगदी दहावी पर्यंत गटामध्ये. दहावी अकरावीला तिला जिल्ह्यावर पाठवलं, जिल्ह्यामध्ये पहिली आली. आणि मग ती मुलगी शाळेत येऊ राहिली, तिची फक्त बारावी झाली. बारावी नंतर तामिळनाडूमध्ये स्पर्धा झाली खेळाची, त्या स्पर्धेमध्ये ती पीटी उषा पहिली आली. आणि मग आपल्या भारतामध्ये स्पर्धा झाली ना, पहिली सुवर्ण पदक मिळवणारी ती पीटी उषा. तिला शाळेची आवड नव्हती, त्या मुलीने सुवर्ण पदक मिळालं. आणि मग सर तिला आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पाठवलं बेजिंगला. आणि त्यावेळेला दुर्दैवानं तिथं सेकंद पदक फक्त नऊ सेकंदानं हुकलं. किती सेकंदानं हुकलं? पण ती नाराज झाली नाही. तुम्हाला जसं थोडं गुरुजी बोलले, मार्क कमी पडले, नाराज होता, हार मानायची नाही. असफलता असफलता एक चुनौती है. ती रोज प्रॅक्टिस करायला लागली, ती नाराज नाही झाली. ह्या गावापासून त्या गावापर्यंत पाच किलोमीटर, परत पाच किलोमीटर मागे फिरायची, रोज सराव करायला लागली. तिने हार मानली नाही. असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का रास्ता छोड़कर मत भागो तुम, क्योंकि कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की. प्रयत्न केला, अभ्यास केला, आयुष्यात हार होणार नाही.
आता मी जर म्हटलं तुमच्या आजोबांच्या आजोबाचा, तुम्ही काहीच बोलणार नाही. पण जर मी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज की जय जयकार का होतो? कुछ किए बिना ही जय जयकार ना का नाही होती. रयतेसाठी, स्वराज्यासाठी त्यांनी काय केलं तुम्हाला माहित आहे. मी छत्रपती शिवरायावर एक तास बोलतो, परंतु आपला वेळ कमी दिलेला आहे, दहा पंधरा मिनिटं. फक्त तुम्हाला एवढंच सांगतो, ती पोरगी पाच किलोमीटर जायची, परत परत मागे यायची, तिला सेकंद तुटत नव्हते. तरीही एक दिवस काय झालं, तशी पलीकडल्या गावामध्ये पोहोचली आणि त्या गावामध्ये पोहोचल्यावर ती मागं फिरली. मागं फिरल्यावर त्याच वेळेला त्या गावातली दहा पंधरा कुत्री त्यांची भांडणं लागली होती. कुत्र्यांची भांडणं बघितली का? कशी गोरखतात? कुत्र्यांची भांडणं लागली होती आणि ती जशी मागं फिरली, एक कुत्र तिच्या मागं पळालं, बाकीची कुत्रेच्या कुत्र्याच्या मागं पळाली आणि ती सगळी कुत्री तिच्या मागं पळाली. आणि मग त्या कुत्र्याच्या भ्यानं तिचे चंगाट पळाली, चिंगाट पळाली, बुंगाट पळाली. अहो नऊ सेकंद सोडा, पंधरा सेकंद तुटले. आणि मग त्यामुळं पहिल्या वर्षी जी आंतरराष्ट्रीय स्पर्धा झाली अमेरिकेमध्ये, त्या स्पर्धेमध्ये भारताला पहिलं पदक मिळवणारी मुलगी म्हणजे पी टी उषा. मुलांनो, म्हणून तुम्ही हार मानायची नाही. म्हणून ती कोणत्या घराण्यात जन्मली? आदिवासी समाजातली, तिचा कलर गोरा नव्हता. मग आपण कोणत्या घराण्यात जन्मलोय? आपण गरीब घराण्यात जन्मलोय का श्रीमंत, हे आपल्या हातात नाही. पण जन्मल्यानंतर शिकून सवरून कसं मोठं व्हायचं हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो हा विश्वास देण्यासाठी आलो आहे. पण भानगड काय झाली सर, या पिढीमध्ये थोडी संस्काराची गरज आहे. कारण काय झालं, नववी दहावीचं पोरग हिरोगिरी करतं, टुकारगिरी करतं, वाईट संगतीनं एखाद्या मित्राच्या बरोबर एखाद्या गुन्ह्यात सापडतं. मी एस पी ऑफिस तर्फे फिरत असतो, याच्यासाठी फिरतो. कोणत्याही मुलाला कायद्यानं सुधरत नाही, फक्त त्या मुलाचं मन बदललं पाहिजे. एक शोकांतिका आहे सर. सर मी महाराष्ट्रामध्ये यासाठी फिरतो, प्रत्येक गावामध्ये प्रदूषण झालंय. प्रत्येक गावातल्या मुलांनी कान खोलून ऐका, मुलांनी नववी दहावीच्या मुलांनी जरा कान खोलून ऐका. प्रत्येक गावामध्ये दहा ते पंधरा टक्के मुलांची लग्न होत नाहीत. दहा ते पंधरा टक्के मुलांची लग्न होत नाहीत. आणि ती मुलं कोणती? आता अभ्यासात टंगल मंगल करतात, सरांचं ऐकत नाहीत, बापाचं ऐकत नाहीत आणि आपलं करिअर करत नाही, तुकार बेकार राहतात. अशा मुलांची लग्न होत नाही. अशा मुलांना तुम्ही टीव्हीला पाहिलं असेल. अशा मुलांनी अडीच हजार मुलांनी सोलापूरला मोर्चा काढला, ज्यांची लग्न झाली नाही, तीस पस्तीस चाळीस वर्ष वय झालं. अशा मुलांनी कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढला. आता कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढून काय फायदा होणार आहे का? आत्ता करिअर करा, आत्ता नीट अभ्यास करा, आपलं करिअर बनवा, काहीतरी नोकरी व्यवसाय मिळवा आणि मग आपोआप लग्न होतं. अशा बेकार टुकार मुलांची लग्न होत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये ती तीस वीस पंचवीसशे मुलं नाचायला लागली मोठ्यानं. तिथं गडबड गडबडाट केला, गोंधळ केला, आम्ही लग्न आळू, आम्ही लग्न आळू. आता लग्न आळू कलेक्टर काय करणार आहे? आता अभ्यास करा ना.
आता अभ्यास करून करिअर बनवा. ज्या मुलांचं करिअर बनतं त्या मुलांना मुली मिळतात. आणि ज्या मुलींना मुलींसाठी सांगतो, रामायणामध्ये सीतेनं लक्ष्मण रेषा ओलांडली. लक्ष्मण रेषेचा अर्थ मुली सुज्ञान आहे, मोठ्याल्या मुलीला कळतो. आयुष्यामध्ये लक्ष्मण रेषा प्रत्येक मुलीच्या जीवनात असते, ती ओलांडायची नसते. ज्या बापानं आपल्याला घडवण्यासाठी वीस वर्ष काढली त्या बापाची मान खाली जाईल असं आयुष्यात वागू नका. मी पंचेचाळीस वर्ष पत्रकारिता करत असताना मला असे अनेक बाप पोलीस स्टेशनला रडताना दिसले. त्यांना म्हटलं का रडताय? ते म्हटले मुलगी पळून गेली. मग आम्ही म्हटलं तुमच्या मुलीचा फोटो द्या, मुलीचा फोटो द्या. ते म्हटलं नका नका, फोटो माझ्या मुलीचा पेपरला देऊ नका, टीव्हीला देऊ नका, माझी नातेवाईकामध्ये चार गावामध्ये बेइज्जती होईल. आणि मग तो बाप रडणारा बाप, अख्खी फरशी ओली करणारा बाप, ती मुलगी सापडली नाही. आठ दिवसानंतर त्या बापानं आत्महत्या केली. मग ज्या बापानं आपल्याला घडवलंय त्या बापाला आत्महत्या करावा लागेल किंवा मान खाली घालावा लागेल. असं मुलींना आयुष्यात मारू नका आणि मुलांना फक्त शिक्षण शिकून सवलत तुम्ही मोठं होऊ शकता, दुसरा कोणताही मार्ग नाही. आता पहिलं बघा, तुम्हाला एकच उदाहरण देतो. तुम्ही सावता महाराज नाव ऐकले? सावता महाराज, सावता महाराज नाव नाही ऐकलं? सावता महाराज, सावता माळी बघा, कांदा मुळा भाजी, अवघी विठाय माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाळा विहीर दोरी, अवघी व्यापली पंढरी. सावता म्हणे केला मला विठ्ठल पायी गुईला गळा. सावता महाराजांचं गाव पंढरपासून तीस किलोमीटर वर, पण ते कधी पंढरपूरला गेले नाही. ते आपल्या शेतामध्ये मोठ चालू करायचे, पाणी द्यायचे आणि पाणी देता देता ते मोठ्यावर गाणं नाही म्हणायचे, ते मोठ्यावर विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. मोठं गाणं वेगळंच असतं. चल शिल्पा देवाची कृपा झाली या उंदा छान र छान, गाव मोठ वरच गाणं, असं नाही म्हणायचे. ते मोठ चालू करता करता विठ्ठल विठ्ठल म्हणायचे, विठ्ठलाचं नामस्मरण करायचे, भजन करायचे आणि ते भजन त्या देवानं ऐकायला गेलं इतक्या जोरात करायचे. तुम्ही जरा माग म्हणा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. आणि मग पाणी दिलेलं पीक कांदा मुळा उपटून बघायचे याची वाढ झाली का नाही, आणि त्या कांद्या मुळ्यातले पाहून ते म्हणायचे, त्यांचा विठ्ठल तोच होता. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा. कशामध्ये, कशात विठ्ठल बघायचे? आपल्या कामात बघायचे. सावता महाराज जसं कामात विठ्ठल बघायचे आणि ते काम करताना त्या देवाला कळलं आणि देव त्यांना शेतामध्ये भेटायला आला. सावता महाराजांनी आपला देव कामामध्ये पाहिला. मग मला सांगा मुलांनो, सध्या तुमचा देव कशामध्ये आहे? टीव्ही मध्ये, मोबाईल मध्ये, डीजे मध्ये? अहो, संतांचे अभंग सातशे वर्षांतर प्रत्येक गावामध्ये कीर्तन, प्रवचन, भजन, काकडा गायले जातात, ते ताजे तवाने वाटतात, पण ते तुमच्या डोक्यामध्ये बसत नाही. तुमच्या डोक्यामध्ये बघा डीजेचं, ऑर्केस्ट्राचं, सिनेमाचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. मला सांगा, मीराबाई म्हणा, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाईच्या कविता आपल्याला मास्टर डिग्री पर्यंत शिक्षणासाठी असतात, पण ते डीजेचं गाणं एकच वर्ष येतं. मला सांगा, पाच सात वर्षापूर्वी आलेली ती शांताबाई दिसली का परत? मग आला बाबूराव, तो दिसला का? मग आला आवाज वाढव डीजे, डीजेचं, सिनेमाचं, ऑर्केस्ट्राचं गाणं एकच वर्ष येतं, ते तुमच्या डोक्यात बसतं. तिकडे डीजे वाजला का तुम्ही हात मागं पुसता आणि तिकडे जाऊन लुंगी डान्स, लुंगी डान्स. कोणी बोलवतं का तुम्हाला? तुमच्या गावामध्ये हरिपाठ होत असेल तर आठवड्याच्या रविच्या रविवारच्या सुट्टीमध्ये हरिपाठाला जा, भजनाला जा. एक अभंग आयुष्यामध्ये ज्याचा पाठ असेल, आयुष्यामध्ये दोन अभंग ज्याचे पाठ असतील त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. त्या अभंगाच्या एका चरणाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. सावता महाराजांचा कामामध्ये देव आणि एक हरिपाठामध्ये अडोतीस नंबरचा अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघाची संसार म्हणजे कोणाचा म्हटलंय? आपल्या घरातला म्हणलंय का पप्पा मम्मी गुड्डी नुट्टू चौघांचा नाही, अख्ख्या जगाचा संसार सुखाचा करेल. हा अर्थ तुम्हाला जर नाही कळला, स्वतःचा संसार सुखाचा करायचा आहे एवढं कळलं तरी पाठ झालं. जीवनामध्ये दोन अभंग पाठ करा, चांगलं वागा, वाईट मित्राच्या सावलीला सुद्धा जाऊ नका. आता तुम्ही झाडाच्या सावलीला बसलाय, तुमचं उन्हापासून संरक्षण होईल, पण एखाद्या वाईट मित्राच्या संगतीनं गेला आणि तुम्ही जर बिघडलात तर तुमची आई म्हणाल, या मेल्यावर मुर्द्यावर कुणाची सावली पडली होती कुणास ठाऊक. म्हणून वाईट मित्राच्या संगतीला जाऊ नका. मुलांना मला वेळ थोडा दिलेला आहे म्हणून मी एवढंच सांगतो, आयुष्यामध्ये फक्त शिकून आणि सवरूनच मोठं होऊ शकता, दुसरा कोणताही शॉर्टकट नाही. म्हणून मुलींना लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही आणि मुलांना शिकून सवरून आपलं करिअर करायचं. मला माहिती आहे मुलांना, तुम्ही करिअर करताना किती शिकलात, मला माहिती आहे तुम्ही राष्ट्रपती नाही होऊ शकणार, झैल सिंग नाही होऊ शकणार, ए पी जे अब्दुल कलाम नाही होऊ शकणार, परंतु तुम्ही कमीत कमी पती व्हावा एवढीच माझी इच्छा ठेवून मी पुण्याहून आलेलो आहे. बस आयुष्यामध्ये शिका इतकं, आयुष्यामध्ये शिका इतकं, डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांना प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल. बस मुलांना, सगळ्यांना मोठं व्हायचं असेल, एक मिनिटाचं काम आहे, एक मिनिटाचं काम तुम्हाला आयडिया सांगतो, पन्नास टक्के मोठे व्हाल. एक मिनिटाचं काम कराल का? एकच मिनिटाचं दिवसा काम, शाळेत यायच्या अगोदर एक मिनिट फक्त खर्च करायचा, करणार का? मला सांगा, घरी येऊन निघताना तुम्ही आई वडिलांच्या किती जण पाया पडता, पडून येता? हात वर करा. फक्त चार दोन हात वर झाले. तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल तर घरी येऊन निघताना एक काम करा, तुमच्या आई किंवा वडील जे घरामध्ये असतात ना त्यांच्या पाया पडा आणि तुम्ही आठ दिवसानंतर इफेक्ट बघा. रोज पाया पडल्यानंतर आठ दिवसानंतर इफेक्ट बघा. तुमचे आई वडील म्हणतील, अरे आमची सोनी किती गुणाची आहे, आमचा मोन्या किती गुण गुणाचा झाला आहे. आणि मग ते तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करतील, हाडाची काळ करतील, घामाच्या धारा गाळतील, काबाड कष्ट करून तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. एकच शॉर्टकट आहे, आई वडिलांच्या पाया पडून या. आई वडील हेच खरे देव आहे. जगातली फक्त तीनच लोक आहेत, तुमचं चांगलं व्हावं, भलं व्हावं, तुम्ही मोठं व्हावं असं वाटतात. कोणती कोणती तीन लोक माहित आहे का तुम्हाला? कोणती कोणती? आई, वडील आणि शिक्षक. तीनच लोकांना वाटतं, नाहीतर शंभर लोक मुलाखतीला आले त्यांना वाटणार नाही तुम्हाला नोकरी मिळावा. फक्त तीनच लोक आहेत, त्या लोकांना आदर करा, आयुष्यामध्ये यांना मागं बोलू नका, यांचा सन्मान करा. पिढी खूप खूप मोबाईलमुळे तापट झालेली आहे, ऊन तापलेलं आहे, मला वेळ कमी दिलेला आहे, म्हणून मी एवढंच सांगतो. ज्या वेळेला जाता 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 सूर्यानं प्रतिप्रश्न केला, जाता जाता सूर्यानं प्रति प्रश्न केला माझ्यानंतर मुलांना मला बोलायला कमीत कमी दीड तास लागतो, मला पंधरा मिनिटं दिलेत, पंधरा मिनिटं झालेत, म्हणून सांगतो, जाता जाता सूर्यानं प्रतिप्रश्न केला माझ्यानंतर या जगाला कोण प्रकाश देईल? त्यावेळी चंद्र शरमला, मोठमोठे तारे न रमले. एक पंक्ती समोर येऊन म्हणाली, प्रभो माझ्या परीनं मी नक्की प्रयत्न करेल. त्याच वेळेला त्याच वेळेला माझ्यासारख्या एका ध्येयवादी पत्रकारानं ठरवलं, त्याच वेळेला माझ्यासारख्या एका काजव्यानं ठरवलं, कुठंतरी कानाकोपऱ्यात जाऊन लुकलुकेल, अज्ञानाच्या अंधाराला प्रकाशाचं अस्तित्व दाखवून थांबेल, दाखवून सरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहिती मार्गदर्शन सन्मान्य श्री ज्ञानेश्वर मिडगुले साहेबांनी दिलं. कशा प्रकारची प्रेरणादायक काही तुम्हाला काही किस्से सांगितले, पी टी उषा असेल, द्रौपदी मुर्मू असेल, ए पी जे अब्दुल कलाम असेल, म्हणजे आपल्या आपल्या जीवनात आपल्याला घडायचं असेल, समोर जायचं असेल तर आपल्याला कशा प्रकारची आपल्या ह्याच्यात जिद्द असली पाहिजे, कामाप्रती आपला हे असलं पाहिजे.
तर त्याचं अतिशय असे उत्तम दाखले, नमुने, उदाहरण देऊन तुम्हाला अतिशय सुंदरपणे तुम्हाला माहिती दिली. खूप खूप धन्यवाद सर. असेच आमच्या शाळेमध्ये येत राहा तुम्ही. नेहमी आला तर भेट द्या आणि मुलांना मार्गदर्शन करत राहा. तर या कार्यक्रमाचं आभार, सर्वांचा आभार व्यक्त करण्यासाठी आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री प्रभाकर मंदुरकर सर यांना मी आमंत्रित करतो.
श्री ज्ञानेश्वरजी मिडगुले सर, मुक्ताई विश्वसेवा प्रतिष्ठान प्रबोधन व संशोधन केंद्र, सनसनवाडी, इस्पात रोड, सुदर्शन निवास, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी आले आणि आमच्या विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट आपल्या ओघवती वाणीनं आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्यांचा उत्साह वाढविला, त्यांचा अभ्यासातील उत्साह वाढविला. अपयश आलं तरी चालेल, परंतु ते अपयश विसरून आपण पुन्हा जोमानं प्रयत्न करायला पाहिजे आणि भविष्यामध्ये शिक्षण घेऊन मोठं व्हायला पाहिजे, असे अनेक दाखले देऊन त्यांनी तुमचं मनोबल वाढविण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं श्री ज्ञानेश्वरजी मिडगुले सर यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे एवढ्या उन्हात सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं प्रबोधन मोठ्या आनंदानं लक्ष देऊन त्यांचं ऐकलं, त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचं शाळेच्या वतीनं आभार मानतो. तसेच आमचे सर्व शाळेचे कर्मचारी, शिक्षक वृंद यांचं सुद्धा मी शाळेच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी आपलं काम सुव्यवस्थित केलं, विद्यार्थ्यांना शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. सर्वांचा आभार मानून या ठिकाणी आमच्या शाळेचे पर्यवेक्षक श्री रामटेके सर यांच्या आदेशाने हा कार्यक्रम इथंच थांबतो असं मी इथं जाहीर करतो.